नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर वसाहत रुग्णालयाच्या 20 रुग्णासाठी आंतररुग्ण हॉलसाठी लवकरच निधी दिला जाईल. त्याचबरोबर टीबीमुक्त जिल्हा मोहिमेत गांधीनगरसह परिसर अग्रभागी राहील. त्यासाठी वैद्यकीय यंत्रणा सज्ज असून कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन नूतन आमदार अमल महाडिक यांनी केले. यावेळी टीबी तपासणी यंत्राचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या वसाहत रुग्णालयामध्ये टीबी तपासणी यंत्र उद्घाटन आणि टीबी रुग्णांना पोषण आहार किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वसाहत रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप वाडकर यांनी वसाहत रुग्णालयामध्ये 20 रुग्णांसाठी व्यवस्था असून आणखीन 30 रुग्णांसाठी आंतररुग्ण हॉल मंजूर करावा. सध्याची इमारत जुनी असून या इमारतीला गळती लागली आहे, त्यावर पत्र्याचे शेड मारून मिळावे. शासन स्तरावर प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस विभाग सुरू करण्याची योजना आहे, पण या ठिकाणी जागा उपलब्ध नसल्याने तो विभाग सुरू करण्यासाठी आणखी 10 बेडचा वार्ड बांधून मिळावा आणि कार्यालयासाठी मीटिंग हॉल बांधून मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली. यावेळी बोलताना आमदार अमल महाडिक म्हणाले, 30 रुग्णांच्यासाठीचा आंतररुग्ण हॉलसाठी लवकरच निधी उपलब्ध करून दिला जाईल. त्याचबरोबर अन्य मागण्यांच्या बाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल. 100 दिवसात क्षयरोगमुक्त जिल्हा करण्यासाठी आरोग्य विभाग सक्रिय झाला असून नागरिक आणि कार्यकर्त्यांनी तपासण्या करून घेऊन ही योजना यशस्वी करावी. या योजनेत खाजगी डॉक्टरांनाही सहभाग नोंदवावा. टीबीबाबत कोणत्याही अफवेला बळी पडू नये. हा आजार बरा होण्यासारखा आहे. मनाने खचून जाऊ नका. गांधीनगर मोठी बाजारपेठ असल्याने मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असते. साथीचे आजार सुरू असतात, त्यामुळे स्वच्छतेचा संदेश देत या आजारावर मात केली पाहिजे. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी टीबीमुक्त जिल्हा करण्यासाठी सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक यांनी टीबी या आजारासंदर्भात माहिती दिली. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थितांनी टीबी मुक्त भारतसाठी शपथ घेतली. मान्यवरांच्या हस्ते टीबी रुग्णांना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर टीबी रुग्णांना वसाहत रुग्णालयात पाठवणाऱ्या खाजगी वैद्यकीय अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने, विस्तार अधिकारी Bhiva Sathe, doctor Virendra Bhoje, doctor NG Momin, Dhananjay Parit, Diya Kore, Pragya Chougule, औषध निर्माण अधिकारी गोरखनाथ खाडे, डॉक्टर स्मिता बचाटे, डॉक्टर संपत चौगुले, आसिफ पठाण, ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी, पूनम परमानंदानी, लक्ष्मी धामेजा, अमोल निगडे, अभिजित अवघडे, विजय महाडिक, रवी मलानी, दीपक जमनानी, सरिता कटेजा, अमित बठेजा, कृष्णात हेगडे, राजू टोमके, मेघा विक्रम मोहिते, बंडू सुंदरानी, सतीश मांडवकर, सुशांत महाजन, तानाजी भोसले, डेव्हिड हेगडे, पिंटू अथने, जयवंत हेगडे, दिलीप गवळी, दीपक चौगुले, राहुल पोवार, युवराज आडवाणी, किसन वाधवा, सुलोचना नार्वेकर, माया चुघानी, गुड्डी सेवलानी, दीपक सुंदरानी, तक्षा आडवाणी, नंदा शिंदे, पप्पू छोडा, राजकुमार अडवाणी, मुकेश अडवाणी, रीटा चुघ, संजय चौगुले, उदय पाटील, जितेंद्र कुसाळे, उदय पवार यांच्यासह भाजपा, भारतीय सिंधू सभा कार्यकर्ते, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, आशा स्वयंसेविका उपस्थित होते.
डॉक्टर रेखा आणि सर्व डॉक्टर्स, खरं तर आजचा फार महत्त्वाचा दिवस आहे. आपल्याला टीबी निर्मूलनासाठी खूप मोठी तयारी करायची आहे. आपल्याला टीबी निर्मूलित करायचं आहे, त्यात आपल्याला टीबीचे पेशंटच दिसायला नको. आणि आता ट्रीटमेंट अशी आली आहे की पेशंट पूर्ण बरा होतो, पण हे व्यवस्थित पेशंटने ट्रीटमेंट घेतली तर. पेशंटचं जर त्यातच आपलं स्मोकिंग, टोबॅको च्युईंग वगैरे सुरू राहिलं आणि ऑन ट्रीटमेंट राहिला तर तो बरा होत नाही आणि मग त्याला लॉंग टर्म ट्रीटमेंट द्यायला लागते. यात आपल्याला आता निक्षय योजनेमध्ये आपण पेशंटला चांगलं अन्न मिळावं म्हणून दर महिन्याला 500 रुपये पण देतो, म्हणजे त्याच्या अकाउंटला जमा करतो की त्यांनी अंडे वगैरे खावे. आणि यात आपल्या सगळ्यांचा सहभाग महत्वाचा आहे, स्पेशली तुमचा जनतेचा आणि आपल्या सगळ्या डॉक्टर्सचा आणि आमच्या स्टाफचा सहभाग महत्वाचा आहे. त्यानेच तो टीबी निर्मूलित होईल. आणि टीबी हे असं आहे की जे खोकल्यातनं दुसऱ्याला पसरतंय, त्यामुळे त्या शिष्टाचार पाळणं सुद्धा गरजेचं आहे की खोकला आलं, शिंक आले तर तोंडाला रुमाल लावणे. त्यामुळे आपल्याला तो आपला पसरणार नाही हवेतनं, हे काळजी घेणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि हे सगळ्यांना सांगत जाणे हे खूप महत्वाचं आहे की बाबा तुला खोकला आहे, आणि ज्याला साखर आहे त्याला एक दिवसाचा खोकला असेल तरी त्यांनी बेडका तपासायचा आहे. आणि आता आपण जे बेडके तपासणार आहे ते आता पूर्वी आपण मायक्रोस्कोपने तपासायचो, आता आपल्याकडे मशीन आलंय आणि त्या मशीननं आपण आता प्रत्येक PHC, प्रत्येक याला आपण ते मशीन ठेवणार आहे आणि त्या मशीनमधनं आपण बडका तपासणार आहे. म्हणजे खूप असं इंटिरियरला जिथं बडके तपासायला मशीन आलं नाहीये किंवा नेट नाहीये तिथंच फक्त आपण मायक्रोस्कोप अंडर स्पुटम करणार आहोत. अशा पद्धतीने ॲडव्हान्स मशीन आलेलं आहे आणि ज्याचं उद्घाटन आता साहेबांनी केलं आणि त्यामुळे आपण त्या मशीनमधनं सगळ्यांनी आपल्या ज्याला साखर आहे त्यांनी एक दिवसाच्या खोकल्याला सुद्धा तपासायचं, बिलकुल दुर्लक्ष करायचं. हाय रिस्क पेशंट म्हणजे तुमची जर लो इम्युनिटी झाली असेल कशामुळे, की तुम्ही कुठल्या तरी गोळ्यांवर आहात, बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, त्यांनी खोकल्यासाठी टीबीसाठी तपासून घ्यायचं आहे. एवढेच मी दोन शब्द बोलू.
इथं आपल्याला भेट देऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी त्यांनी किट वाटप आणि जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांच्याकडून आपल्याला टीबीचं नोटिफिकेशन मिळतं आहे, तर त्यांचाही सत्कार आज आपण सरांच्या हस्ते करणार आहोत. तर सर इथं आले म्हणून मी त्यांचे इथं आभार व्यक्त करते, सिव्हिल सर्जन मॅडम आणि इथे आपण सर्वजण जे उपस्थित आलेले आहेत.
उपजिल्हा वसाहत रुग्णालय या ठिकाणी केंद्राच्या ज्या योजनेअंतर्गत भारत देश हा क्षय रोगमुक्त होण्यासंदर्भामध्ये जी आज सुरुवात होतीये, या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या या सगळ्या विभागाच्या प्रमुख आदरणीय डॉक्टरताई, याचबरोबर जिल्हा परिषदच्या माझ्या सर्व वेदक मॅडम आहेत, सर्वच म्हणजे सगळा स्टाफ आणि या PHC मध्ये असणारे सर्व डॉक्टर्स, या आरोग्य सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, इथं सगळे असणारे लोकप्रतिनिधी, मी सकाळी थोडंसं लेट झालं त्याबद्दल आपल्या सगळ्यांची पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी आपण सगळे चांगल्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. निश्चितपणे आज ज्यांनी ज्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, ज्यांनी सांगितलं, याच्या संदर्भात आपल्या सगळ्यांनी गांभीर्याने घेण्याचा खूप मोठा विषय आहे. कारण हा टीबी हा रोग हा बरा होणार आहे. याच्यामध्ये प्रचार प्रसार करत असताना बरेच लोक वेगवेगळ्या अफवा पसरवतात आणि याच्यामध्ये आपल्या सगळ्यांनी जर या रोगाचं निदान लागलं तर लगेच जर प्रथम उपचार घ्यायची सुरुवात केली तर हा 100% बरा होणारा आजार आहे. याच्यामध्ये माणूस पहिला खचून जातो. मगाशी मी ज्या ठिकाणी शिरोलीमध्ये सुद्धा हा कार्यक्रम झाला त्यावेळी मी म्हटलं की एखादा माणूस बाबा हरला तर चालेल छोट्या मोठ्या गोष्टींनी, पण तो मनाने हरून नाही चालणार. त्यामुळे त्याचं मानसिक संतुलन न बिघडून देता त्याला मनानं धैर्य देणं, त्याला उभं करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण गांधीनगर ही मोठी व्यापारपेठ आहे आणि या ठिकाणी बरेच बाहेरचे लोक येणं जाणं या ठिकाणी होतं. सातत्यानं इथं संसर्गाचे रोग खूप मोठ्या प्रमाणात हे होत आहेत. पण आपण सगळ्यांनीच काळजी घेणं तितकंच महत्वाचं आहे, स्वच्छतेचा संदेश देणं. आणि या ठिकाणी जे रुग्ण आहेत, ज्यांनी आता सांगितलं की जे आता मशीनचं आपण एक उद्घाटन केलं, हे जवळजवळ 9 ते 10 लाख रुपयाचं मशीन आहे. आणि याच्यामध्ये आपली जी थुंकी आहे, लाळ आहे, ही लाळ ज्यावेळी चेक केली जाते, ज्यावेळी खोकला येतो आणि त्याच्यातून निदान होतं. आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे आणि या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला जर आजार असेल तर तो बरा करण्यासंदर्भात, त्याचा फायदा घेण्यासंदर्भात आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. या याच्यामध्ये, या चळवळीमध्ये माझ्यासारखा लोकप्रतिनिधी, एक सेवक म्हणून मी काम करणारच आहे, पण याच्यामध्ये जे आपले डॉक्टर्स आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, जे आरोग्य सेविका आहेत, ते खूप मोठ्या प्रमाणात काम करतायत. इथं ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आहेत, तुम्ही आम्ही मिळून सुद्धा यांच्याबरोबर काम करणं महत्वाचं आहे. कारण आपल्या देशामध्ये हा टीबी रोग 100% बरा करण्यासंदर्भात आदरणीय पंतप्रधान महोदयांनी हे स्वप्न बघितलंय आणि आपला देश हा येणाऱ्या काळामध्ये एक आरोग्याचं हब बनवण्याच्या त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात डॉक्टर घडवणं, कारण जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आजाराचं प्रमाण बघतोय आणि 19ची आपण लाट बघितली असेल, कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला खूप काही शिकून गेलं. तेव्हा आपण आपल्या सगळ्यांनी काळजी घेणं, नुसता कोरोना येऊन गेला म्हणून तेवढ्यापुरतं करणं हे महत्त्वाचं नाही आहे, पण आपण सगळ्यांनी आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कारण आपलं आयुष्य म्हणजे आरोग्य बरं तर सगळं बरं, कारण खरा दागिना म्हणजे आरोग्य हे आपला सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपली तब्येत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण सगळे काळजी घ्याल अशी आशापेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व तरुण उद्योजक आहात, ग्रामपंचायत सर्व सदस्य आहात, वेगवेगळ्या माध्यमातून आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात. पण आज या प्रशासनाच्या वतीने मी पण आपला एक सहकारी म्हणून आपल्याला आवाहन करतो की 100 दिवसामध्ये आपण या भागामध्ये टीबी मुक्त करण्यासाठी आपण सगळे एकमेकाला खांद्याला खांदा लावून एकमेकाला साथ देत आपण पुढे जाऊया अशी आशा व्यक्त करतो. तुम्ही साथ द्याल आणि आम्ही मिळून काम करू ही ग्वाही या ठिकाणी मी इथं प्रमुख जे आलेले त्या सगळ्या लोकांना मी विनंती करत नाही, तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. 16 ते 21 अधिवेशन आहे, यानंतर सुद्धा माझी एक भेट होईल, त्या हॉस्पिटलला भेट देतो आणि याच्या काळामध्ये या हॉस्पिटलला जे आपल्याला 30 बेडेड हॉस्पिटल आहे, 50 बेडेड हॉस्पिटल करून या वाढत्या नागरी वस्तीमध्ये मोठं करण्याचं नियोजन ऑलरेडी प्रस्ताव मी या ठिकाणी पुढे पाठवलेला आहे. लवकरच गोड बातमी या हॉस्पिटलसाठी आपल्याला येईल एवढी मी या निमित्ताने देतो. अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका आणि डॉक्टर लोकांचं मनापासून धन्यवाद देतो. तर कुठलेही काही असेल, रोगराई असेल किंवा कुठला विषय असेल, तर या सगळ्या प्रशासनामध्ये सगळे लोक काम करतायत, आपण झोकून देऊन काम करतात, तुम्ही तुमची काळजी घ्यावी अशी इच्छा व्यक्त करतो. आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आम्ही तुमच्या विश्वासावर म्हणजे तुमच्या बरोबर काम करताय, त्यासाठी तुम्हाला साथ देऊ, त्या पद्धतीने आम्ही तुमच्याबरोबर काम करू एवढी ग्वाही देऊन आजच्या या कार्यक्रमा ठिकाणी जे आयोजन केलं ते अत्यंत चांगल्या पद्धतीने केलंय. इथं बरेच पेशंट आलेले आहेत, बरे झालेले पेशंट पण आलेले आहेत आणि जे डॉक्टर्स आहेत की ज्यांनी या हॉस्पिटलला लोकांना मार्गदर्शन केलं की या हॉस्पिटलमध्ये जावा, उपचार चांगला मिळतो हे सांगितलं, त्याबद्दल या डॉक्टरांचं पण या सगळ्या सेवेकरांचं पण मी मनापासून धन्यवाद मानतो आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण 100% क्षयरोगमुक्त करण्याचा प्रयत्न करूया एवढी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना माझं बोलणं झाल्यानंतर 2 सत्कार करू, 2 किट वाटू आणि आपल्या सगळ्यांना शपथ घ्यायची आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी थांबावं एवढी विनंती करून आपण सगळे उपस्थित राहिलात, माझा मान सन्मान केलात त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून धन्यवाद म्हणून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
आपल्या रुग्णाला व्हिजिट दिलेली आणि त्यांचा खरंच या रुग्णालयाविषयी पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे. फक्त आता त्यांनी आम्ही मागणी ठेवायच्या अगोदर सांगितलं आपल्याला नवीन इमारत आणि अडचणी थोड्याशा आहेत, त्यासाठी तर तात्पुरतं आपण थोड्या सुधारणा मी साहेबांना भेटून प्रत्यक्ष सांगतो आणि त्यांचं मी आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून वेळ दिला आणि आपल्याला सर्वांना संबोधित केलं, तर त्यांचं पहिला आपल्या जनतेतर्फे, रुग्णालयातर्फे, सर्वांच्यातर्फे आभार आहे. CS मॅडमने आपल्याला वेळ देऊन मार्गदर्शन केलं आणि CS मॅडमचं आपल्या रुग्णालयासाठी कायम कोऑपरेशन राहते, त्यांचाही मी वैद्यक म्हणून आभार मानतो. आणि वैद्यक मॅडम आल्यापासून तसं बघितलं कोल्हापूर जिल्ह्याला साहेब TB मुक्त 100% होणार अशी मला तर खात्री वाटते, कारण त्यांचं प्रत्येक लेवलला योगदान आहे. त्याचं आपले ग्रामपंचायत सदस्य, ग्राम ग्रामसभेतले लोक, तुमचे आपले कार्यकर्ते सगळे, ते पण मला भेटलेत, त्यांचं पण मी स्वागत करतो, आभार मानतो. आणि आपण सर्वांनी हा कार्यक्रम थोड्याशा वेळामध्ये चांगल्या पद्धतीनं राबवला गेला आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे रुग्णालय चांगलं करायचं आहे. हे तुमच्या सर्वांचं आणि आपल्या इथे जमल्या सगळ्या रुग्णांचा आभार मानतो. आणि मी अशी ग्वाही देतो की आपण हे टीबी मुक्त गांधीनगर तर ग्रामपंचायत साहेब झालेलीच आहे, एक 3-4 लोक आहेत त्यांना पण आपण ट्रीटमेंट दिलेलं आहे. तर ह्या पंचक्रोशीत सगळ्या लोकांना आपण टीबी मुक्त करूया आणि टीबीसाठी जे काही लागतात ते सगळे औषधं आपल्या रुग्णालयात उपलब्ध आहेत, सगळ्या तपासण्या आपल्या रुग्णालयात उपलब्ध आहेत. आपल्याकडे फिजिशियन टीबीवरचे जे डॉक्टर तज्ज्ञ आहेत ते पण आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यांचा आपण उपयोग करून जनतेतील टीबीचं भूत जे आहे ते काढून टाकूया आणि आपण सर्वजण टीबी मुक्त होऊया. जसं आता आपण लेप्रसी पण व्हायला लागले, टीबी मुक्त व्हायला, असं बरेचसे पूर्वीचे जे आजार होते ज्यांनी लोकांचं जीवन टीबी झाला म्हणजे संपले असं होतं, तर ते आपल्याला आता पुनरुज्जीवित करायचं आहे. आणि टीबी हा मी मागं पण बोललेलो की टीबी हा फक्त मडक्यातला असतो तोच पसरतो, बाकीचा जो टीबी आहे तो पसरत नाही. म्हणजे बाकीचा सांध्याचा टीबी असेल, गाठीचा टीबी असेल, ते पसरत नाही. त्यामुळे त्या लोकांच्या पण तुम्ही दुजाभाव करू नका. आणि जे टीबी रुग्ण आहेत ते पण 2 महिन्यानंतर टीबीची ट्रीटमेंट घेतली की ते जनतेत पसार न करणारे रुग्ण होतात, तर त्यांच्यावर दुजाभाव करू नका. आणि त्यांना निक्षय मित्र म्हणून जी मदत करायची आहे ती मला वाटते आपल्या आव्हानानंतर इथले लोक बरेच समोर येतील. मी त्यांचं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि कार्यक्रम संपला.